जय भीम, नमो बुद्धाय. मी BAnand. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. आज अठ्ठावीस मार्च अठ्ठावीस मार्च एकोणीसशे चोपन्न डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा अखिल भारतीय रेडिओवरील रेडिओवरील संदेश. अठ्ठावीस मार्च एकोणीसशे चोपन्न रोजी डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी अखिल भारतीय रेडिओवरून म्हणजेच ऑल इंडिया रेडिओवरून देशाला संबोधित केले होते. या संदेशात त्यांनी सामाजिक समता, शिक्षण आणि संविधानाच्या अंमलबजावणीवर भाष्य केले. हा प्रसारणाचा दिवस बहुजन समाजाच्या जागृतीसाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण बाबासाहेबांनी वंचितांच्या हक्कांबद्दल जोरदार आवाज उठवला. तसेच आजच्याच दिवशी अठ्ठावीस मार्च एकोणीसशे चौतीस malkapur जिल्हा buldhana येथे अस्पृश्य महिला परिषद संपन्न झाली. Thank you for listening me. Jai Bhim. Take care.